मैंदर्गी येथील अवैध मुरूम उपशाबाबत जिल्हाधिकारी तसंच अक्कलकोटचे तहसीलदार यांना निवेदन सादर करण्यात आलंय.
मैंदर्गी इथं बेकायदेशीररित्या मुरुम उत्खनन अर्थात मुरुमाची चोरी झाल्याबाबत निवेदन देण्यात आलं आहे. मैंदर्गी येथील गट क्रमांक सहाशे शहाण्णव, सहाशे सत्त्याण्णव आणि नवीन गट नंबर नऊशे एक्कावन्न या गटाबाबत दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर इथं वाद सुरू आहे. संबंधित गट क्रमांकाचे हक्क ठरवून घेण्याबाबत उच्च न्यायालय मुंबई यांनी त्यांच्या आदेशात सांगितलंय. गट क्रमांक सहाशे सत्त्याण्णव सुरत चेन्नई महामार्गात बाधित झालंय असं असताना गट क्रमांक सहाशे शहाण्णव, सहाशे सत्त्याण्णव, नवीन गट क्रमांक नऊशे एक्कावन्न या गटातील कोणतीही माहिती न देता गौण खनिज उत्खनन झालंय. गट क्रमांक सहाशे शहाण्णव या जमिनीवर आमच्या नावाची नोंद सात बारा उतार्यावर आहे. आम्हास कोणतीही माहिती न देता गट क्रमांक सहाशे शहाण्णव, सहाशे सत्त्याण्णव, नवीन गट क्रमांक नऊशे एक्कावन्न या गटातून मुरुम उत्खनन होणं म्हणजेच चोरी करणं आहे. तरी मुरुम गौण खनिज चोरी झाल्याबाबत योग्य ती कार्यवाही व्हावी अशा आशयाचं निवेदन श्रीशैल परमेश्वर केसूर यांनी सोलापूरचे जिल्हाधिकारी तसंच अक्कलकोटचे तहसीलदार आणि दक्षिण पोलीस ठाणं अक्कलकोट येथील पोलीस निरीक्षक यांच्याकडं निवेदन सादर केलं आहे.
मी अक्कलकोट तालुका मैंदर्गी येथील एक शेतकरी आहे. माझ्या नावाने गट नंबर सहाशे शहाण्णव नऊशे सहाशे सत्त्याण्णवचा उत्तरेकडील हिस्सा म्हणजे गट नंबर नऊशे एक्कावन्न असा आहे. माझा गट नंबर नऊशे एक्कावन्न म्हणजे सहाशे सत्त्याण्णवचा उत्तरेकडील हिस्सा हा सुरत चेन्नई महामार्गात गेलेला आहे. त्याला लगतच सहाशे शहाण्णव गट नंबर हा माझ्या नावाने आहे. या गट नंबर सहाशे शहाण्णव हा गट नंबर सुरत चेन्नई महामार्गात बाधित झालेला नाही. असा असताना देखील माझ्या गट नंबर सहाशे शहाण्णव येथील सर्वच्या सर्व मुरुम म्हणजे कमीत कमी दहा ते बारा एकर एवढी जमीन बर्बाद करून टाकली आहे. त्यामधील सर्वच्या सर्व जमीन बेकायदेशीररित्या उपसा केलेली आहे. उपसा केलेली मुरुम ही सुरत चेन्नई महामार्गाला वापरलेली आहे. यांना कुठला अधिकार होता, कोणाचा परवाना होता, यांनी आमच्या जमिनीतील मुरुम कसं काय उचलले, याबद्दल न्याय मिळावा. अधिकारी साहेबांना भेटलो, जिल्हाधिकारी साहेबांनी सुद्धा आम्हाला सकारात्मक प्रतिसाद दिले, योग्य ती कारवाई करू म्हणून सांगितले. सदरची सहाशे शहाण्णव सहाशे सत्तावन्न हा जो गट नंबर आहे हा गट नंबर न्यायप्रविष्ट आहे. असे असताना आपल्या सहाशे शहाण्णव गट नंबरमधील आपल्याला कुठलीही माहिती असताना गेल्या तीन दिवसापासून चाळीस डंपर, सात आठ ते मोठ्या इटाचे काय म्हणते त्याला पोकलेन अशा गाड्या लावून तीन दिवसात रात्रंदिवस मुरुम उपरा उपसा करून ही शासनाची फसवणूक केली, आमची फसवणूक केली. ही कोणाच्या जीवावरती चाललंय? ही आमची नुकसान भरपाई कुठून भेटणार? आम्हाला एकतर रोडचा पैसा भेटलेला नाही, आम्ही न्यायालयात भेटतोय आणि इकडं आपली जमीन पण राहिली नाही. आम्ही करावं तर काय शेतकरी? असं असेल तर शेतकरीची हालत काय असेल? मला न्याय मिळावा एवढ्यासाठीच मी आत्तापर्यंत लढतोय.